मंडळी नमस्कार. आणि ग्रामस्थांनी का केला त्या विश्राम भवनावर टाहो? ग्रामस्थ आणि पंचायत राज हा शासनाचा एक अविभाज्य घटक असला तरी प्रशासनाकडून ग्रामस्थांना देण्यात येणाऱ्या सुविधाबाबत त्या ग्रामस्थांनी आक्रोश केला आहे आणि ही वास्तविकता नाकारता येत नाही. देश ग्रामविकासाच्या माध्यमातून देशाला घडवण्याचा प्रयत्न करत असलं तरी प्रशासनातील अधिकारी यांनी फक्त आपल्या ग्रामात ग्रामपंचायतीचा विकास हा कागदोपत्री केल्याचं ते ग्रामस्थ संतप्तपणे आपला राग व्यक्त करत होते. आणि ही बाब आहे शेगाव तालुक्यातील. ग्रामस्थांच्या विकासासाठी असलेल्या मूलभूत गरजा देण्यासाठी नियुक्त प्रशासन अधिकारी आणि येथे निवडून आलेले लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून या ग्रामस्थांचा कुठलाच विकास झाल्याचा नसल्याचा आरोप या ग्रामस्थांनी येथे केला. नमस्कार, मी संतोष पिंगळे. शेगाव तालुक्यातील वरखेड ग्रामपंचायतीमध्ये विकासाचं काम करण्याकरिता प्रशासनाचा आलेला निधी आणि जनतेची असलेली सकारात्मकता पाहता येथील प्रशासन असलेले अधिकारी म्हणजेच ग्रामविकास अधिकारी, ज्यांना आपण ग्रामसेवक म्हणतो, त्यांच्याकडून कामाबाबत दिरंगाई होत असल्याचा आरोप या ग्रामस्थांनी केला. एवढंच काय तर या ग्रामपंचायतचा विकास हा फक्त कागदावर आणि कागदावरच झालेला आहे, तरी प्रशासनातील अधिकारी याकडे दुजाभाव करत आहेत, अक्षम्य दुर्लक्ष करत आहेत असे त्या ठिकाणी बोलत होते. आणि एवढंच काय तर या जमलेल्या ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात युवकांची मोठी फळी होती आणि आज विशेष म्हणजे ही फळी सुशिक्षित आणि शिकलेली असल्यामुळे त्यांना आपला हक्क, आपल्या गरजा आणि प्रशासन आणि प्रशासनाची दिरंगाई याच्यावर आपला राग संतप्त करणे वाजवी होते. लोकशाहीच्या या देशात असलेलं प्रशासन, असलेला कायदा, संविधानाचे नियम याला तिलांजली देत हे अधिकारी ग्रामस्थांच्या मूलभूत सुविधांना न पुरवता त्यावर दुर्लक्ष करीत असल्याचं यांच्या या रागातून, यांच्या या आक्रोशातून त्यांनी ते व्यक्त केलं. त्या ठिकाणी विश्राम भवन येथे उद्घाटनानिमित्त आलेले मतदारसंघाचे आमदार संजूभाऊ कुटे यांच्याजवळ त्यांनी आपला असलेला प्रस्ताव सादर केला आणि याबाबत प्रशासनाची काय भूमिका असावी यासाठी त्यांनी आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त केलं. अन्यथा प्रशासनातील या अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही तर आम्ही मंत्रालय गाठू असा इशारा दिला. आणि ही वास्तविकता आहे.
कारण काही ठिकाणी प्रशासनातील अधिकारी हे आपल्या कर्तृत्वाची छाप सोडतात आणि एका शिक्षकाच्या बदलीसाठी सुद्धा अक्षरशः त्या गावातील लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत मंत्रालयात पत्र पाठवून संबंधिताची बदली रोखण्यात यावी असं निवेदन देतं. तर काही ठिकाणी प्रशासन अधिकारी असलेले जे पदाधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्याकडून दिरंगाई होत असल्यामुळे त्यांच्याबाबत आक्रोश झाल्याचं वातावरण मिळतं. परंतु शेगाव तालुक्यातील वरखेड ग्रामपंचायतमधील झालेल्या या भोंगळ कारभाराबाबत या ग्रामस्थांनी केलेला ठाव हा फक्त एका गावापुरताच आहे का, अशी परिस्थिती तालुक्यातील इतर गावात आहे हे सुद्धा पाहणे गरजेचे आहे. आणि लोकप्रतिनिधी या अधिकाऱ्यांसोबत आपलं संगनमत करून त्यांचा हेतू साधत असल्याचं वास्तव्य त्या युवकांच्या चर्चेतून पाहावयास मिळालं. तरी ग्रामस्थांच्या समस्येसाठी असलेलं प्रशासन हे कितपत काम करेल आणि ग्रामस्थांचा विकास करेल, त्यांच्या मूलभूत सुविधा पुरवेल, याकडे या आक्रोशातून आणि या ग्रामस्थांच्या नाराजीतून हे स्पष्ट झालं आहे. तरी त्यांनी काय म्हटलं ते आपण पाहू.
तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. ॲक्च्युली विषय असा होता की जे सध्या आमच्या गावाला ग्रामसेवक आलेले आहेत राजू गावंडे म्हणून, यांनी जो काही मागच्या एक महिन्यामध्ये लोकांचे विषय मांडायचा विषय असतो, म्हणजे ग्रामसभेचा विषय, हा कुठल्याही प्रकारे व्यवस्थित आढळलेला नाही आहे. 15 तारखेला सगळ्याच गावकऱ्यांना प्रचंड उत्साह होता की बाबा आपल्या गावात पहिल्यांदा लोकसभा सॉरी ग्रामसभा होत आहे, कारण की आजपर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये कधीही गावामध्ये ग्रामसभा झालेली नाही आहे. कोणत्याच ग्राम म्हणजे ग्राम नागरिकाचं म्हणणं ऐकून घेतलेलं नाही आहे. त्यासाठी आम्ही 15 तारखेला ग्रामसभा नियोजित केली होती, जे कायद्यानं बंधनकारक आहे. पण आमच्या गावाला जे ग्रामसेवक लाभलेले आहेत, सदरच्यांचं म्हणणं असं होतं की अशी कायद्यात कुठलीही तरतूद नाही आहे, पण ग्रामपंचायत जो नियम आहे त्याच्यामध्ये 7 अ मध्ये स्पष्ट नेमूद आहे की बाबा 15 तारखेला ग्रामसभा घेणं कंपल्सरी आहे, बरोबर आहे. तर त्यांना जसं आम्ही समजलं की बाबा याच्यावर पुढची कारवाई करतोय, त्यांनी ताबडतोब 17 तारखेला 18 तारखेची सभा काढली आणि ही जी सभा काढली ते बॅकडेटेड नोटीस घेऊन काढलेली आहे. मग 18 तारखेला ज्यावेळेस सगळे ग्रामस्थ पोहोचले तर त्यांनी सांगितलं की हे सभा तहकूब झाली. तहकूब झाल्यानंतर सगळे लोक वापस गेले, पण त्यांनी स्वतःच्या साईननं परस्पर ग्रामसभेमध्ये असणारे विषय पास केले, म्हणजे ठराव पास केले आणि ते ठरावामध्ये एकही गाव हिताचा निर्णय नव्हता, बरोबर आहे. मग ज्यावेळेस हे लोकांनी समजलं तर लोकांनी स्वतःहून त्याच्यावर प्रेशर टाकलं. प्रेशर टाकल्यानंतर त्यांनी 28 तारखेला ग्रामसभा आयोजित केली. ज्यावेळेस 28 तारखेला ते गावामध्ये पोहोचले तर पहिला प्रश्न हाच होता की तुम्ही 18 तारखेला ग्रामसभा घेतली का, तर त्यांनी स्पष्ट नाही सांगितलं. मग ज्यावेळेस त्यांनी नाही सांगितलं तर 18 तारखेचे ग्रामसभेचे जे निर्णय आहेत ते अपलोड कसे झाले, पहिला प्रश्न हा होता. दुसरा प्रश्न, त्यांनी सांगितलं की नाही नाही ते कायदेशीर होतं, वरिष्ठांचे आम्हाला आदेश होते. तर आम्हालाही बघायचे की कोणत्या वरिष्ठांना त्यांना असे आदेश दिले किंवा गावाचे जे निर्णय आहेत हे त्यांनी परस्पर घ्यायचे आणि अपलोड करायचे, पहिली दुसरी गोष्ट होती. त्याच्यानंतर आम्ही त्यांना म्हटलं की ठीक आहे, ज्या गोष्टी झाल्या त्या सोडून द्या, पण आमचे प्रश्न त्या ग्रामसभेत मांडायचे की नाही मांडायचे.
तर सगळ्यांनी, पूर्ण गाव होतं, अध्यक्ष होते ग्रामसभेचे, सगळ्यांनी सांगितलं की नाही, आपण घेतो. पण सगळं गाव, अध्यक्ष त्या गोष्टीला सहमत असताना ग्रामसेवकांना कोणालाही न जुमानता स्पष्टपणे सांगितलं की मी कायद्यानुसार घेऊ शकत नाही, जबकी त्याच्यामध्ये एकदम स्पष्ट लिहिलं होतं की अध्यक्षाच्या परमिशननं तुम्ही वेळेवर आलेले विषय घेऊ शकता. तर या गोष्टीला ग्रामसेवकानं डिनाय केलं, कोणतेही विषय ऐकून घेतले नाही. त्याबाबत सगळ्यांनी तात्काळ ग्रामसेवकावर निलंबनाचा, म्हणजे आमच्या गावातून त्याला काढून टाका, प्लस त्याच्यावर विभागीय चौकशी लावून त्याचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे. कारण असे भ्रष्ट ज्यांना एक्सपिरियन्स आहे आणि जो ॲरोगंट आहे ना, हा त्यांचा ॲरोगंट तिथं दिसत होता की बाबा मी 20 वर्ष सर्व्हिस केलेली आहे, मला काय होते, हा त्यांचा जो ॲरोगंट आहे तिथं दिसत होता. तर अशाला आम्हाला वाटतं की त्यांना सर्व्हिसमध्ये राहण्याचा कोणताही अधिकार नाही. आमच्या गावातून जरी गेला तरी तो पुढच्या गावामध्ये हेच कामं करणार आहे. त्याच्यामुळे शासनाला आपली हेच विनंती आहे की त्यांना तत्काळ करून टाका, म्हणजे सॉरी, निलंबन करून टाका आणि सेवा
ग्रामीण भागातील या जनतेच्या असलेल्या समस्या सोडवण्यासाठी असलेलं प्रशासन हे काम करत नसल्याने संतप्त ग्रामस्थांनी आपलं मत मांडलं आणि आंदोलनाची भूमिका घेतली. तरी वरखेड येथील ग्रामस्थांच्या आक्रोशाबाबत हा व्हिडिओ मी बनवला. आपल्याला आवडला असेल लाईक करा. आपल्या समस्या, न्याय, मागण्या मांडण्याचा माझा प्रयत्न असेल आणि तो सातत्याने राहील. विशेष या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला प्रोत्साहित करण्यासाठी लाईक करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.